चालू कुस्तीनंतर Shubham Pisal Ahilyanagar red costume, Atul Daware Sangli blue costume. Final Kedar Kamble Kolhapur red costume, Yuvraj Kamanna Kolhapur blue costume.
Sahil Sachin Jundre Nashik तृतीय क्रमांक. गणेश नरोडे यांना विनंती करतोय. यानंतर सुमित रमेश गवळी, विनोद शिरभये, विठ्ठल भाऊ सुरे आणि गणेश नरोडे दोघे मिळून या विजेता पैलवानाचा सन्मान सत्कार करतायत.
Challenge successful. Red 1.
Sumit Ramesh Gawali, Vinod Shirbhaye, Vinod भाऊ शिरभये आपल्याला विनंती, कृपया आपण या ठिकाणी सन्मान करावा. प्रेम सुभाष भोईर द्वितीय क्रमांक. गोपाल बमनावत यांना विनंती आहे. द्वितीय क्रमांक प्रेम सुभाष भोईर. पलीकडच्या बाजूला. हा, प्रथम क्रमांक आदर्श कांबळे, गोपाल बमनावत.
आणि इकडे संपलेल्या कुस्तीमध्ये पृथ्वीराज मगदूम कोल्हापूर अंतिम फेरीमध्ये प्रवेश.
चला,
रुद्र निमान चला रेड कास्ट्यूम मध्ये, जगदीश सिंह गोडसे ब्ल्यू कास्ट्यूम मध्ये चला.
प्रथम क्रमांक आदर्श कांबळे कोल्हापूर. नागे पाटील यांना विनंती करतोय. नागे पाटील, रवींद्र माने यांच्या हस्ते सत्कार करतोय. धुळे. ठीक आहे. यानंतर 55 किलो वजन गटातील फ्रीस्टाईल मधील रसूल पटेल, बाबूलाल पटेल, शब्बीर पठाण आणि रफिक पटेल या मान्यवर मंडळींना मी विनंती करतोय, कृपया आपण व्यासपीठावर यावं.
चालू कुस्तीनंतर 65 किलो रिपेज राऊंड
हा, ही 55.
सनी बीड सुवर्ण पदकाचे मानकरी.
Suraj Satkar red costume, Rishikesh Lahange blue costume, Chaitanya Salunke red costume, Satyam Jadhav blue costume तयार राहायचंय.
Rasul Patel, Babulal Patel, Shabbir Pathan, Rafiq Patel. हा, फास्ट फास्ट ले रहा. तुम्ही काय करा, याच्यावर नाव टाकून द्या मला, कोण कोण देणार तुम्ही पहिले. एक झाले माझ्याकडे.
थोरात साहेब, मॅट वरच्या माईकला थोडा चान्स द्या. बाबासाहेब थोरात साहेब, बाबासाहेब थोरात साहेब, इकडे मॅटवर जर बोलले तर थोडासा please.
Okay sir, okay.
O.
65 kilo
Shabbir Pathan चला लवकर. अरे भैया इधर आओ ना. अरे वो बख्शीस वितरण है, इधर आ जाओ.
सार्थक गावटे बीड, सिद्धेश पुणे.
विशाल शिळीमकर पुणे जिल्हा तृतीय क्रमांक. विशाल
आणि इकडे संपलेल्या कुस्तीमध्ये जगदीशसिंह गोडसे सोलापूर अंतिम फेरीमध्ये प्रवेश.
55 किलो वजन गटातील विशाल शिळीमकर पुणे जिल्हा, रविराज अरविंद घारगे सांगली, चैतन्य दामू चव्हाण वाशिम, सोहम कुंभार कोल्हापूर जिल्हा. 55 किलो वजन गटातील पैलवान.
65 किलो कांस्य पदकासाठी युवराज सातकर रेड कास्ट्यूम मध्ये चला, ऋषिकेश लहानगे ब्ल्यू कास्ट्यूम मध्ये चला.
55 किलो वजन गट फ्रीस्टाईल विशाल शिळीमकर पुणे जिल्हा, रविराज अरविंद घारगे सांगली, चैतन्य दामू चव्हाण वाशिम, सोहम कुंभार कोल्हापूर जिल्हा.
युवराज सातकर पुणे शहर पहिला पुकार.
विशाल, रविराज, चैतन्य, चैतन्य कोण आहे?
ऋषिकेश लहानगे नाशिक जिल्हा पहिला पुकार.
विशाल शिळीमकर पुणे जिल्हा तृतीय क्रमांक. चला लवकर. रफिक पटेल यांना मी विनंती करतोय, या ठिकाणी आपण विजेता पैलवानांचा सन्मान करायचा आहे. मानाचं सन्मानाचं कांस्य पदक देऊन या ठिकाणी विजेता पैलवानाचा सन्मान होतोय रफिक पटेल यांच्या वतीने. रविराज अरविंद घारगे तृतीय क्रमांक सांगली. शब्बीर पठाण, अरे चला ना दादा.
दुसऱ्या कांस्य पदकासाठी.
संपलेल्या कुस्तीमध्ये ब्लू कास्टम ओमकार मनोज.